So मध्ये एक पॅच होता, मी खूप जाड झाले होते आणि घरून मला खूप बोलल्या जायचं and I used to feel they body shaming me. तर मी आईला पण म्हटलं की that's so wrong, you body shaming your daughter. जाड आहे तर काय झालं, I am doing good, serial चालू आहे. So like, you stupid, it's for your health, because overweight will lead to diabetes, thyroid वगैरे. आणि मुलींमध्ये I would प्लीज, मी प्रकर्षाने सांगायचा प्रयत्न करते, PCOS, PCOD खूप चालू आहे आणि मग त्याने करून एक वेगळं सायकल चालू आहे, IVF आणि मग एक फ्रीजिंग, तर it's good thing in a way, but ते सगळं इतकं वेगळं विचित्र चालू आहे ना जगात, it's abnormal.
हो, हो. PCOS, PCOD फार सध्या.
So मला मग आई म्हणाली, हे तुझ्या तुझ्या हेल्थसाठी सांगते, तू नको काम करू ना, बारीक वगैरे बस, तुला कोण काम करायला लावते, त्या कामाला तुझ्या कामाशी घेणं देणं नाही. तेव्हा मला जरा वाटलं की ॲज अ काळजीपोटी मला म्हणते, माय फ्रेंड्स ऑल्सो. सो मग मी ते 17 किलो कमी केले एवढ्यात. मध्यंतरी मी खूप जाड झाले होते, you can see the difference माझ्या सोशल मीडियावर. पण that was stress, सिरियलचा स्ट्रेस आणि ओव्हरऑल स्ट्रेस हॅड कॉज्ड.